दोस्तानो, काल नागपंचमीचा सण होता. मग तुम्हाला सांगतो, वाळो हे सगळं पोजलं बायकोनं, पण बायको रुसूनच बसली राव. काय सांगायचं आहे, डोक्याला एक टेन्शन आहे का सांगा बरं. का रुसण्याचं कारण तुम्हाला सांगतो, झोका का बांधला नाही. आता ती झोका घेऊन फिरत होती, झोक्यावर खेळली, नागपंचमीचा सणाचा आनंद साजरा केला. पण दोस्तांनो, तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याकडे दावच नव्हतं. जर दावा असतं तर मी सुद्धा झोका एक नंबर बांधला असता झाडाला. कारण का आपल्याकडं पिंपरणीचं झाड लय उंच आहे. तुम्हाला सांगतो, लय उंच म्हणजे जवळजवळ लय भारी आहे आणि इतका झोका भारी झाला असता राव, बोलायचं काम नाही, नुसता आनंदच आनंद घेता आला असता. पण तुम्हाला एक सांगतो की आपल्याकडे दावं नसल्यामुळं, चांगलं नवीन दावं नसल्यामुळं झोका काय बांधता आला नाही. त्यामुळं बायको रुसून बसली. काय नाही काय शिल्लक कारणावरनं रुसून बसली ती. तुम्हाला सांगतो, झोक्यावर नाही बसलं तर का होतंय? अहो, झोकाचा आनंद पण आहे आणि तितकाच दुष्परिणाम पण आहे. समजा झोका बांधला आणि झोका लय चांगला गेला, दावच तुटलं, झोक्यावरून पडलं, तर ही किती मोठी हानी आहे सांगा बरं. पण हे कळत नाही त्यांना, हौसच पाहिजे झोक्यावर बसायची. आता झोक्यावर बसून उद्या पोटाला आनंद लागायचा नाही म्हणायचं. कसे विचार असते तर माणसांचं काय कळणार. आता दावं नसल्यावर मी तर काय करणार सांगा बरं. दावं घरात शिल्लक असतं तर अगोदर सुचवलं असतं ना, मी बाजारातनं दावं तरी एकात आणलं असतं, मग झोक्यावर बसलो असतो. पहिले दावं शिल्लक होतं ते त्या गाड्यानं झोका बांधला. मग आता त्या गाड्यानं झोका बांधल्यावर आपल्याला ती बसू देईल का सांगा बरं, कसा बसू देईल? म्हणून तकडं कोण गेलंच नाही. तुझी तू झोका बांध खेळ. पण इकडं माझी बायको फुगून बसली. काय डोक्याला एक टेन्शन आहे का काय? खरंच माणसाच्या जीवनामध्ये आनंद पाहिजे आणि आनंद हा मागून मिळत नाही. आनंदी जगायचा असेल तर आनंद मागून मिळत नाही हो. ती काय कुठं बाजारात जाऊन आनंद विकत घेता येत नाही. त्यामुळं आपलं मन चांगलं पाहिजे, मन व्यवस्थित शांत पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीसाठी हट्टास करणं ही योग्य नाही.
मला हेच पाहिजे, मला तमुकच पाहिजे असा हट्ट धरणं खरंच चुकीचं आहे. हाय त्यात समाधान मानायचं. आता मी जी हाय त्यात समाधान मानतो. कपडे माझी फाटकी असू द्या किंवा मी मला कुठे फिरायला नेलं नाही, मी कधीच रुसत नाही, कधीच रागाला घेत नाही. कारण मला माहीत आहे आहे त्या जीवनाचा आनंद लुटायला शिकायचं. रुसवं फुगवं हे काही क्षणिक असते आणि आपल्या जीवनावरती ह्याचा परिणाम होतो हे मला ठाऊक आहे. पण बायकोला काहीच माहीत नाही. त्यांना फक्त चांगल्या साड्या नेसायला पाहिजे, त्या दागिनं पाहिजे तर भरपूर गळा भरून आणि मौज मजा पाहिजे. पण कसं आहे, आपल्या लेकरांचं शिक्षण आहे, लेकरांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण घेतल्यानंतर माणसाची प्रगती सुधारते, अंधारातून माणूस प्रकाशाकडे जातो. शिक्षणावरती आपण जास्त खर्च केला पाहिजे. झोका खेळून ती दावा आणून का आपण मोठं होणार नाही, किंवा सोनं अडकं गळ्यात फिरलं आणि दागिन्यानं मडलं आणि मी सुंदर दिसली म्हणून आपला चेहरा बदलत नसतो. आपली मुलं शिक्षण चांगल्या प्रकारे घेतलं तर तिथं आपलं सगळं भेटलं, तिथं आपलं नाव निघणार आहे. म्हणून मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करायला जा मी निर्धार केला आहे. सण आला म्हणून प्रत्येक वेळी नटणं साड्या चार चार हजाराची घेणं शक्य आहे का? ती मुलांना पुस्तकं घेतली, मुलांना काय कमतरता आहे ते जर आपण केलं, आजची मुलं ही उद्याचा भारत आहे, उद्याची पिढी चांगली होणार आहे. आजचा आजची मुलं हे उद्याचं आपलं भविष्य आहे. खरंच दोस्तांना सांगतो, आपली मुलं शिकली पाहिजे आणि मुलं शिकली तरच सगळं आहे बघा. आणि माझ्या बायकोलाही सगळं सांगून सांगून दमलोय, तरी तिचा पाडा तसाच आहे, पुढचं पाठ मागचं सपाट. कशाला कशाला नाद लावत बसतील. पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जीवनात सुधारायचं आहे, जीवनात आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. जे ज्याच्यातून आपल्याला व्यवस्थित दूरगामी लाभ मिळणार आहे अशावरच लक्ष केंद्रित करायचं. बायकोला काय वाटतं, मी सांगितलेल्या बोलाला ही तर टच पाहिजे. काल दुपारपासून तिनं नाद लावला, मला झोका बांधून द्या, बांधून द्या.
बापू म्हणायचा झोका बांधून द्या, बांधून द्या. खरंच झोक्यावरनं जर चुकून पडलं तर का होईल? मग ते आपल्याला झोका खेळायचं केवढ्याला पडायचं? झोका खेळणं सोपं आहे, पण त्याचे परिणाम लय अवघड आहेत. मी म्हणलं मग झोक्याच्या ऐवजी फुगडी खेळ, तर फुगडी कुणासोबत खेळू हा तिनं प्रश्न पडला. पण असू द्या, नागपंचमीचा सण झाला उत्साह. नागपंचमीचा सण केला पण नवऱ्यानं मला दागिना आणलं नाही. आम्ही जिवंत आहे हाच मोठा दागिना आहे, आपली लेकरं सुखात जगते हाच मोठा दागिना आहे असं मी म्हटलं. दुसऱ्यानं दागिना केला म्हणून आपण दागिना जर करत बसलो तर आपल्याला जेवढं आहे तेवढं विकावं लागेल. का पैसा आहे म्हणून उधळून घालून चालवत नाही. मुलांचं शिक्षणासाठी तुम्हाला माहीतच आहे आज पैसा किती खर्च होतोय. मग हे खर्च कोण करणार? हां, तिच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढत जात आहेत, पण अपेक्षावर आता पांघरून घालणं हेच कर्तव्य आहे. अपेक्षा असणं साहजिक आहे, पण आपलं हातरून बघून आपण पाय पसरणं गरजेचं आहे. म्हणून आता सगळं बायकोला समजून सांगितले की कुठल्याही गोष्टीचा अहंकार नसून आणि मला हेच पाहिजे तेच पाहिजे असा हट्टाच धरू नको म्हणलं, कारण का आपण ह्या हट्टासानं मागं पडत. जावं घातलं गळा भरून म्हणून आपण घालायचं नाही. हा, जावं घातलं म्हणून आपण हे करायचं नाही, असं आहे ना. प्रत्येकाला काय वाटतंय मला पाहिजे मला पाहिजे, पण आणायचं तर कुठनं सांगा बरं तुम्ही. हां, अवघड गोष्ट होऊन गेली आहे. माझ्या डोक्याला तर लय टेन्शन पडलं. मला इकडं आड तिकडं विहीर झाली, इकडं आड आणि तिकडं विहीर, अशी माझी अवस्था झाली. आता ह्या अवस्थेतून मी मार्ग कसा काढू हे माझी मला सूचना झालं आहे. कारण का चारी बाजूनी मला घेण्याचा प्रयत्न करतील, पण मी त्यातनं तर कसा तर मार्ग काढून चांगल्या प्रकारे जीवन जगत आहे. मी दुसऱ्याची तुलना कधीच करत नाही. मी माझी स्वतःची स्वतःला स्पर्धा करतो. दुसऱ्याचं कधीच दुसऱ्यांच्या संसारात कधीच ढवळाढवळ करत बसायचं नाही. आपला प्रपंच आपण कसा सुधरत, आपल्याला न्या चांगली मुलं कशी शिकतील हे फक्त बघत राहायचं. लोक काय म्हणतील लोकांकडे लक्ष देत बसायचं नाही आता.